हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. कसे आहात तुम्ही सगळेजण? नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि नवीन वर्षामध्ये सगळ्यांचे वेगवेगळे प्लॅन असतील. आजचा विषय आहे खरेदी. <laughs> या विषयावरती मी आज कुठलाही शॉपिंगचा हॉल वगैरे दाखवणार नाही आहे, कुठलं माझं कलेक्शन दाखवणार नाही. असं सहजच आपण गप्पा मारूयात. आपण सगळेजणं खरेदी करत असतो, हो की नाही? वेगवेगळ्या प्रकारची रोजची आपली काही ना काही कारणांची खरेदी चाललेली असते आणि आपण बऱ्याच वेळेला कधी मॉलमधनं, कधी ऑनलाईन, कधी दुकानातनं, कधी रस्त्यावरनं अशी खरेदी करत असतो. तुमच्या एक लक्षात आलं आहे का की काही लोक जे असतात ना, ते अगदी चिकित्सक असतात, चिकित्सक असतात हां. तर ते अशी जी रस्त्यावरची खरेदी करतात ना, म्हणजे थोडक्यात भाजीपाला, फळं, रस्त्यावरती ह्याच वस्तू मिळतात ना जास्तीत जास्त, भाजीपाला, फळं किंवा आपले रोजच्या ज्या छोट्या मोठ्या प्लॅस्टिकच्या वस्तू असतात, गाड्या वगैरे लागलेल्या असतात, बायकांचे कानातले, गळ्यातले असतात, तर ह्याच वस्तू बऱ्यापैकी मिळतात. पण हे जे भाजीपाला, फळं विकणारे जे विक्रेते असतात ना, त्यांच्याकडनं हे लोक भरपूर चिकित्सकपणे घासाघीस करून आणि वस्तू विकत घेत असतात. खूप भाव करतात. अगदी बारीक बारीक म्हणजे एक एक रुपयाकडे लोक बघतात. त्याबद्दलही मला काही म्हणायचं नाही, कारण पैसा हा मौल्यवान आहे आणि पैसा हा प्रत्येकाने जपला पाहिजे. विषय असा आहे की बायकांनाही खूप जास्त सवय असते, म्हणजे आठवडे बाजार असतो. तुम्हाला आठवतं ना की आठवडे बाजार लागतो प्रत्येक गावचा, एक शनिवारचा, सोमवारचा, मंगळवारचा, बुधवारचा असा एक आठवडे बाजार असतो. आणि त्या बाजारामध्ये हर एक प्रकारचे दुकानं लागलेली असतात. आणि बायकांचं हे काम असतं की घरातलं आपलं सगळं आवरून आणि बाजारामध्ये जायचं. आठवडाभराच्या ज्या काही भाज्या लागतात, काही फळं लागतात किंवा काही वस्तू लागतात बारीक सारीक, तर त्या वस्तू आणि ह्या आठवडे बाजारातनं घ्यायच्या, असं बायकांचं ठरलेलं असतं. पण मी जे बघितलेलं आहे ना, तर इथे बायका इतकी घासाघीस करतात की म्हणजे समजा त्यांनी सांगितलं की 15 रुपये मेथीची जुडी, असं एखाद्या मावशीने, भाजीवाल्या मावशीने सांगितलं, तर बायका सुरू करतात 3 रुपयाला देतेस का इथून. <laughs> म्हणजे मला हे सगळं बघितल्यावरती हसू पण येतं आणि वैषम्यही वाटतं की जेव्हा आपण आपला पैसा वाचवायला पाहतो तेव्हा समोरच्याचा सुद्धा पैसा आहे, त्याच्यासुद्धा कष्ट त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत, याचा विचार बरेच लोक करत नाही. आणि जेव्हा हे 2-3 रुपयांपासून भाजी मागायला सुरुवात करतात, मग ती मावशी अगदी घासाघीस झाल्यावरती ती मावशी अगदी कंटाळून आणि म्हणते, बाई घे 10 रुपयाला घे. मग तरीही बाईचं चाललेलं असतं, म्हणजे बाईचं सुद्धा सरकत येतं. मग म्हणणं असतं की 3चं 4वरनं, 4वरचं 5वरनं. आणि मग ती मावशी म्हणते, अगं 10 रुपयाला मलाच मिळाली गं म्हणजे मीच जे ह्याच्यातनं घाऊक ह्याच्यातनं आणलं तर तिथेच मला 10 रुपयाला मिळाली, आता तुला मी कशी काय हे करू, एवढं वरचं तर मार्जिन प्रत्येकाला मिळालंच पाहिजे ना. तर अशा पद्धतीने तरीही बाई काही ऐकत नाही.
मग शेवटी ती बाई जी भाजीवाली मावशी असते ती वैतागते, घे बाई फुकट घेऊन जा, पण घेऊन जा, कारण तिची इतकी एनर्जी, इतके कष्ट आणि इतकं ते सगळं त्याच्यामध्ये गुंतलेलं असतं आणि ती इतकी वैतागलेली असते त्या भाव हे करण्याला. आणि अशा वेळेला जर समजा ही बाई पुढच्या वेळेस बाजारामध्ये दिसली तर मावशी लांबूनच तिला <laughs> हे करते, लांबूनच म्हणते की तू नको येऊ बाई, दुसरा कोणाला तरी हे करू, भाजी विकू. तर अशा पद्धतीने समोरचा माणूससुद्धा वैतागून गेलेला असतो. माझा सांगण्याचा उद्देश असा असतो ना, आहे ना, की आपण जेव्हा एखादा मूव्ही पाहायला जातो, आता मल्टिप्लेक्समध्ये आपण पिक्चर पाहायला जातो ना, तर जेव्हा एखादा पिक्चर पाहायला जातो तेव्हा तिथे जे पॉपकॉर्न मिळतात तर ते तुम्हाला असं वाटतं का की ते योग्य भावामध्ये मिळतात? एवढासा असा काहीतरी तो टब मिळतो पॉपकॉर्नचा, साधारण एवढा एवढा असतो आणि तो टब 300-400 अशा रुपयांना विकला जातो. मधल्या वेळेचं इंटरव्हलचं खाणं म्हणून आपण तो टब सिलेक्ट करतो आणि तिथे आपण भाव करतो का हो? आपण म्हणतो का की हा 300 रुपयाचा म्हणजे मूठभर तर कुठेतरी ते मक्याचे हे असतील, दाणे असतील आणि त्याच्यातनं मुठभर दाण्यांमधनं हा टब तयार झालेला आहे. म्हणजे जेवढं एवढं दिसतं तर ते प्रत्यक्षामध्ये एवढं सगळे पॉपकॉर्न किंवा मक्याचे दाणे लागलेले असतात का त्याला? नाही, तर ते मुठभर दाणे असतात. मुठभर दाण्यांची किंमत ती किती असते? साधारण आपण 30 रुपये धरून चालू. ती पण जास्तच सांगितली मी, 10-20 रुपयाच्या पलीकडे काही जास्त नसते. पण ते विकताना मात्र तुम्हाला 300, 350, 400, त्यात ते कॅरमल पॉपकॉर्न, चीज पॉपकॉर्न असं जर म्हटलं तर त्याचे 50-100 रुपये परत एक्स्ट्रा असे करत आणि विकत जातात ते तुम्हाला आणि ते तुम्ही चढ्या भावाने विकत घेत राहतात. पण हे जे तुम्ही रस्त्यावरती ज्या वस्तू विकत घेतात तेव्हा मात्र तुम्ही मोलभाव करतात, तेव्हा तुम्ही बारीक बारीक गोष्टींकडे बघतात. तर हे नाही बघितलं पाहिजे. या माणसाचा सुद्धा, जे कोणी विकणारे असतात त्यांनासुद्धा ती वस्तू विकत घ्यावी लागते आणि त्यांचासुद्धा त्याच्यामध्ये पैसा गुंतलेला असतो. आणि शेवटी कोणीही जे काही करतं ते पोटासाठीच नाही का, म्हणजे पोटापाण्याचाच उद्योग आहे त्यांचा आणि अशा वेळेला त्यांच्या पोटावरती लाथ नाही मारली पाहिजे असं मला वाटतं. एवढ्या बारीक बारीक गोष्टींकडे बघितलं नाही पाहिजे आणि थोडंफार ह्या गोष्टींमध्ये सवलत दिली पाहिजे. काही काही वेळेला त्या मावशी वैतागून आपल्याला म्हणत असते की बोहणीचा टाईम आहे. बोहणी म्हणजे भवानी बरं का, म्हणजे भवानी म्हणजे सकाळच्या वेळेला देवीची प्रार्थना करून आणि जे काही पैसे येतात म्हणजे लक्ष्मी येते ना थोडक्यात आपल्याकडे, जे विकतात त्यांच्याकडे, तर ती बोहणीचा टाईम आहे म्हणजे थोडक्यात भवानीचा टाईम आहे आणि अशा वेळेला घासाघीस करू नका असं त्यांचं म्हणणं जे असतं ते रास्त असतं. आणि तशीही 2-5 रुपयांनी आपले काही बंगले होणार नसतात आणि त्यांचेही काही बंगले होणार नसतात. त्यांनाही शेतकऱ्यांना रास्त भाव मिळालाच पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यासाठी शेतकरी आंदोलनं करत असतात ना. आणि जेव्हा तुम्ही असं उघड्यावरती आपलं स्वतःचं धन एवढं पडलेलं पाहून आणि शेतकऱ्याला कशी काय झोप येईल बघा बरं. तर त्यामुळे यामध्ये भाव नाही केला पाहिजे असं मला वाटतं. आणि अशाच ह्याच्यावरची एक कविता आहे माझी.
कविता ही जी आहे ना, ती स्वप्नांसाठी आहे. शेतकऱ्यांच्याही डोळ्यामध्ये स्वप्न असतात, त्या भाजी विकणाऱ्या बाईच्या पण डोळ्यामध्ये स्वप्न असतात. तिलासुद्धा तिचं संसार चालवायचा असतो, कुटुंब चालवायचं असतं आणि म्हणूनच ते पोटापाण्याचे उद्योग सगळेजण करत असतात. तर अशा वेळेला आपणही थोडासा विचार केला पाहिजे, मोलभाव नाही केला पाहिजे. रास्त भावाला तेही विकत असतात, त्यात थोडंफार मार्जिन त्यांनाही येणं गरजेचं असतं. ते काही असा एक्झॉर्बिटंट प्रॉफिट असा काढत नसतात, म्हणजे खूप जास्त नफा त्यातनं काढत नसतात. त्या 15 रुपयाच्या मेथीमधनं त्यांना काय 2-4 रुपयाचा जो नफा होत असेल तो तो तेवढा होऊ द्यावा असं मला वाटतं. तर कविता आहे, कवितेचं नाव आहे सौदा स्वप्नांचा. अशीच एक कन्सेप्ट आहे की स्वप्न विकणारा एक जण दारावरती आलेला आहे माझ्या आणि त्याच्याकडनं मी स्वप्न विकत घेते आहे. तर ह्या कवितेचं नाव आहे सौदा स्वप्नांचा. तुम्हाला कविता कशी वाटली ते पण मला कॉमेंट करून नक्की सांगा. आजचा रविवारचा दिवस आहे आणि मस्त शांत वेळ आहे, अशा वेळेला आज ही कविता मी तुम्हाला ऐकवते आहे. सौदा स्वप्नांचा. माझ्या दारावर एक स्वप्न विकणारा आला. मी त्याच्या टोपलीत वाकून पाहिलं. छान रंगीबेरंगी गोड गुलाबी स्वप्न होती ती. गारगार हवेतली, उबदार गोधडीतली, काही साखर झोपेतली होती. छान साय साखरेतल्या गोडीतली, मऊ मऊ. काही होती फुटपाथवरच्या फेरीवाल्यांची, चंबू गबाळं आवरतानाची धांदरट दिवा स्वप्न. सगळी सगळी स्वप्न स्वप्नच ती. मग म्हटलं आता व्यवहार करायचाच. त्याला भाव विचारला. वरची स्वप्न जरा महाग होती. त्याला म्हटलं, असं का रे? तर तो म्हणाला, ती जरा ताजी ताजी आहेत ना, म्हणजे काही नुकतीच पडून गेलेली आहेत, काही साखर झोपेतली, काही होती मुकी, डोळ्यांच्या ओंजळीतून बोलणारी स्वप्न. थोडं खाली पाहिलं, तो म्हणाला, त्यांची किंमत जरा कमी आहे, कारण ती थोडी जून झालेली आहेत. थोडं आणखी खाली पाहिलं तर तो म्हणाला, ती नका घेऊ, ती विस्कटलेली आहेत, उघड्या डोळ्यात पार विझून गेलेली आहेत. काही गिरणी कामगारांची, काही गरीब शेतकऱ्यांची, तुम्हाला त्यांचा काही उपयोग नाही. मी निशब्द झाले. तो समजल्यासारखं टोपली उचलून निघून गेला. मी अजूनही वाट पाहते तो पुन्हा परत केव्हा येईल त्याची. एकदा माझ्या दारावर एक स्वप्न विकणारा आला. अशी ही कन्सेप्ट आहे. त्यामुळे हे जे स्वप्न असतात ना, कोणीही जे काही करतं ना, कुठलाही पोटापाण्याचा उद्योग करतो ना, तो आपल्या स्वप्नांना मूर्त रूप देण्यासाठी करतो आणि ते मूर्त रूप प्रत्येकाला मिळो ही minal adwait ईश्वरचरणी प्रार्थना करते. तुम्हाला ही कविता कशी वाटली आणि ही आजचा जो विचार होता तो कसा वाटला? तुम्ही अशी मोलभाव करतात का, घासाघीस करतात का? आणि करत असाल तर कृपया करू नका. धन्यवाद सगळ्यांना. या आनंदी दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचे सगळ्यांचे सगळे स्वप्न पूर्ण होत.